हाय, मी पायल, पायल रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे Dosa. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अशाच नवीन रेसिपीसाठी सबस्क्राईब करा. चला रेसिपीकडे वळूया.
या ग्लासने तीन ग्लास मी तांदूळ घेतले, एक ग्लास उडदाची डाळ टाकून घेतल्या होत्या आणि पोहे. मी मिश्रण तयार करून घेतलं आहे मिश्रण तयार करून घेतले आहे. आता आपण Sambhar तयार करून घेऊ. मी तुरीच्या डाळीचं वरण केलेलं आहे. कांदा, कढीपत्ता, मिरची, लाल मिर्च, अद्रक लसूण पेस्ट, टमाटर, मिरची, मीठ, Sambhar मसाला आणि चिंचेचं पाणी. तर आपण Sambhar तयार करून घेऊ. Sambhar बनवण्यासाठी मी एका पॅनमध्ये तेल घेतलं आहे. त्यामध्ये राई ॲड करून घेऊ, जिरं, मिरची, लाल मिर्च ॲड करून घेऊ, थोडी मिर्च, हिरवी कढीपत्ता, अद्रक लसूण पेस्ट. कांदे सॉफ्ट झालेले आहे. आता आपण हळद ॲड करून घेऊ, तिखट, थोडीसं धनिया पावडर, थोडा मसाला आणि कसुरी मेथी. टमाटर ॲड करून घेतलं. आता त्याला नरम होऊ देऊ. टमाटरला वरण टाकून घेऊ. जेवढं पाणी हवं तेवढं आपण पाणी ॲड करून घेऊ. Sambhar मसाला ॲड करून घेऊ आणि आता वरणाला छान उकळी येतपर्यंत उकळून घेऊ. चिंचेचे पाणी आता ॲड करून घेऊ आणि उकळी येतपर्यंत गॅस सुरू करून स्टफिंगसाठी मी कढईमध्ये तेल करून तेल गरम करून घेते. आलूच्या स्टफिंगसाठी मी थोडं तेल घेतलेलं आहे. मोहरी ॲड करून मोहरी ॲड करून घेऊ. जिरं, पेस्ट. कांदा सॉफ्ट होतपर्यंत आपण आलू स्मॅश करून घेऊ. स्मॅश झालेला आहे आलू, त्यामध्ये टाकून घेऊ. चवीनुसार मीठ, स्मॅश स्मॅश केलेले आलू ॲड करून घेऊ. आता मिक्स करून घेऊ. आपला आलूचं स्टफिंग तयार झालेला आहे. आता आपण कोथिंबीर ॲड करून घेऊ. आणि डोस्याच्या बेटरमध्ये थोडं मीठ ॲड करून घेऊ. टाकून घेऊ आणि गोल्डन होईपर्यंत शिजवून घेऊ. टाकून टाकून घेते. आपला Dosa तयार आहे. इथं आपला Dosa तयार झालेला आहे. छान छान क्रिस्पी झालेला आहे. तुम्ही पण ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा की कसा वाटला तर. आणि अशाच नवीन रेसिपीसाठी सबस्क्राईब करा. Thank you.